नमस्कार. आज एक आपण अशी सुंदर आणि खुमासदार, मिश्किल अशी कविता आपण ऐकणार आहात. या कवितेचं नाव आहे मी कधीच. बऱ्याच वेळेस असं होतं की एखादं जोडपं फिरत असतं सकाळी संध्याकाळी आणि फिरत असताना त्या जोडप्याच्या मध्ये जो नवरा असतो त्याच्या मनात जी भावना असते फिरत असताना, संध्याकाळी सकाळी बघत असतो आपण, थोडं एक्झरसाईज व्यायाम वगैरे डॉक्टरनी सांगितलेलं असतं किंवा त्यांचं ते फिरायचं सवय असतं. मग फिरत असताना ते जोडपं फिरत असताना नवऱ्याच्या मनातील जी भावना आहे ती मी तुम्हाला सांगतोय या कवितेच्या माध्यमातून. कवितेचं शीर्षक आहे मी कधीच. मी कधीच लग्न झाल्यापासून मी कधीच एकटा फिरत नाही, कधीच एकटा फिरत नाही. फिरताना असते ती सोबती, फिरताना असते ती सोबती, कधीच मी कोणाकडे
बघत नाही.
चुकूनही बघत नाही,
बघायचं तमाशा.
कधीच मी कोणाकडे चुकूनही बघत नाही.
बायको आणि भाऊ मारेल.
समोरचीने बघितले तर प्रश्न पडतो आपल्याला बऱ्याच वेळेस.
ठीक आहे. ती का माझ्याकडे बघते?
समोरचीने बघितले तर कोपरखळी बसते मला. बऱ्याच वेळेस बघा, एखाद्याकडं एखादी माणूस किंवा बाई बघत असेल तर तिचा नवरा, तिची बायको तिला अशी कोपरखळी मारून सावध करते, सावध हो, है ना. समोरचीने बघितले तर कोपरखळी बसते मला. समोरची हसली तर काय करणार? समोरची हसली तरी दात पडतात माझे घरी, समोरची हसली तरी दात माझे पडतात घरी. फिरता फिरता असेही घडते. बऱ्याच वेळेस काय होतं, फिरता फिरता काय होतं बघा, फिरता फिरता असेही घडते, रोज एक परी भेटते. कवी मनाची संकल्पना आहे. फिरता फिरता असेही घडते, रोज एक परी भेटते, चोरून ती बघत असते, मी मात्र चोर होतो. चोरून ती बघत असते, मी मात्र चोर होतो. माझ्याच घरी मग शोर होतो, माझ्याच घरी मग शोर होतो.
म्हणून मी ठरवले आहे. काय ठरवले? म्हणून मी ठरवले आहे, कधीच कोणाकडे बघायचे नाही, कधीच कोणाकडे बघायचे नाही. मग तिने बघितले तर? प्रश्न पडतात. मग तिने बघितले तर करावे काय? घेऊ दे ना तिला नेत्रसुख, दुसरे काय? मग तिने बघितले तर करावे काय? घेऊ दे ना तिला नेत्रसुख, दुसरे. म्हणून मी कधीच कोणाकडे बघत नाही, म्हणून मी कधीच कोणाकडे बघत नाही.